आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. भंडारा जिल्ह्यात भाजपाच्या वतीनं दिवाळी मिलन कार्यक्रमात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं मार्गदर्शन. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड इथं पंतप्रधानांच्या संकल्पनेनुसार दिवाळीतील एक दिवस सैनिकांच्या कुटुंबासमवेत करण्यात आला साजरा. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी इथं दिवाळी पाडव्याचा आनंद द्विगुणित करणारा संतांच्या रचनांवर आधारित स्वरदीपोत्सव संतवाणी कार्यक्रमाला रसिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सलग दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे बुलढाणा जिल्ह्यात शेगावमध्ये संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांची मांदियाळी. वाशिममध्ये होणाऱ्या आगामी कुतूहल विज्ञान प्रदर्शन या मा-, या प्रदर्शनाच्या माहितीपत्रिकेचं करण्यात आलं अनावरण. आणि रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यात अंमली पदार्थ विरोधी पथकानं कळंबोली येथील स्टील मार्केट परिसरात छापा मारून अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराला केली अटक. बँक.